संसार करताना करायचा आहे मला परमार्थ, संसार करताना करायचा आहे मला परमार्थ, रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ. वटवृक्षांच्या झाडाखाली आहे स्वामी समर्थांची सावली, वटवृक्षांच्या झाडाखाली आहे स्वामी समर्थांची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. कस्तुरीचा जन्म सुगंधीकरिता, कस्तुरीचा जन्म सुगंधीकरिता, केंद्रात येईल मी स्वामी सेवेकरिता, केंद्रात येईल मी स्वामी सेवेकरिता, माझे सारे जीवन रावाकरिता. अक्कलकोटच्या स्वामी महाराजांचा जय जयकार करते नेमाने, अक्कलकोटच्या स्वामी महाराजांचा जय जयकार करते नेमाने, रावांचे नाव घेते स्वामींच्या चरणी लीन होते भक्तीने. अक्कलकोटची भूमी पावन जिथे स्वामींचा वास, अक्कलकोटची भूमी पावन जिथे स्वामींचा वास, रावांचे नाव घेते त्यांच्या कृपेने पूर्ण होवो प्रत्येक श्वास.